दिवाळी हा आनंदाचा आणि मंगलमयी सण वसुबारसेपासून सुरू होतो. वसुबारस म्हणजे गायीची पूजा करणे. भारताच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने हा सण साजरा केला जातो. गुजरातमध्ये याला बागबरस म्हणतात, दक्षिण भारतात याला नंदिनी व्रत म्हणून ओळखतात आणि महाराष्ट्रात ही वसुबारस या नावाने साजरी केली जाते. समुद्र मंथनातून निघालेल्या 14 रत्नांपैकी एक रत्न म्हणजेच कामधेनू ही एक चमत्कारिक आणि विपुलतेची गाय आहे, जी सर्व इच्छा पूर्ण करते. पूर्वीपासूनच भारतात ग्रामीण भागात गाय ही उत्पन्नाचा प्राथमिक स्रोत होती, त्यामुळेच तिला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि याच दिवशी तिची पूजा करून तिचे ऋण साजरे केले जातात. या दिवशी गायींना स्नान घातले जाते, त्यांच्या गळ्यात फुलांचा हार घातला जातो व घरात दाखवलेला गोड नैवेद्यही तिला खाऊ घालतात व तिची मनोभावे पूजा करून तिचे आशीर्वाद घेतले जातात. गाय आणि वासराच्या अंगी असलेली शांतता, उदारता, प्रसन्नता आणि समृद्धी आपल्यालाही लाभावी अशी प्रार्थना केली जाते व तिची मनोभावे पूजा केली जाते. आहे की नाही आपल्या सणांमध्ये सखोल विचार? तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.